डोंबिवली लगतच्या सागांव येथील श्री सागांवेश्वर मंदिर शिवमंदिरात महाशिवरात्रीचा उत्सव साजरा झाला. यावेळी मानस प्रचार हौसाबाई चॅरिटेबल ट्रस्ट संस्थेतर्फे श्रीराम कथा आणि शोभायात्रा संपन्न झाली. आमदार तथा महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी अध्यक्ष रवींद्र चव्हाण, माजी नगरसेवक महेश पाटील, नंदू परब मान्यवरांनी मंदिराला भेट देऊन दर्शन घेतले. संस्था प्रमुख कर्ण जाधव, संस्था संचालिका सीमा जाधव, अध्यक्ष देवीदत्त तिवारी, महिला मंडळ अध्यक्ष मीना सिंह व पदाधिकारी हा उत्सव साजरा करण्यासाठी मोलाचे सहकार्य करतात, अशी माहिती कर्ण जाधव यांनी दिली. Bureau report, Dombivli fast.
हा आमचा चौदावा वर्ष आहे. इथे भक्तगण येतात, दर्शनाला येतात आणि व्यवस्थित त्यांचं नियोजन मी आम्ही जे नियोजन करतो त्याच्यावरती ते खूपच खुश आणि आनंदित असतात. आणि दुसऱ्या दिवशी जो भंडारा असतो त्या भंडाऱ्यामध्ये आमचं नऊ ते दहा हजार पब्लिकांचं भंडाऱ्याचं आयोजन केलेलं असतं आणि तिथेही नियोजन आमचं कार्यकर्ते सर्व व्यवस्थित हँडल करून व्यवस्थित करत असतात. आणि प्रतिवर्ष आमच्या श्री सागावेश्वर शिवमंदिरामध्ये मानस हौसाबाई चॅरिटेबल सेवा संस्थाची रामकथेचं आयोजन केला जातो. तो आमचं दहा वर्ष झालेले आहेत. त्याचेही खूपच भक्तगण लाभ घेत असतात. आणि श्री शिव कावड यात्रा श्री रामजी विश्वकर्मा यांची यांनी एक हजार लिटरचं दूधचं वाटप इथं ठेवलेलं आहे. आमचे आमचे मार्गदर्शक श्री रवींद्र चव्हाण साहेब हे आमच्या नेहमी पाठीशी असतात आणि त्यांच्या देखरेखनीच हा सर्व नियोजन कार्यक्रम व्यवस्थित पार पडला जातो. त्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी नेहमी असतो.
काय मागितलं महादेवाकडे?
महादेवाकडे सर्वांसाठी मागितलं की सर्वांना सुख शांती व्यवस्थित ठेवा, ही ईश्वरचरणी प्रार्थना.
शिव शिव शंकर हर हर शंकर जय जय शंकर दिगिरारा प्रिय तांडव शंकर प्रकट शुभंकर प्रलय भयंकर दिगिरारा. शिव शिव शंकर हर हर शंकर जय जय शंकर दिगिरारा प्रिय तांडव शंकर प्रकट शुभंकर प्रलय भयंकर दिगिरारा. ओम परमेश्वरा परा ओम निखिलेश्वरा हरा ओम जीवेश्वरेश्वरा कनरारा. ओम मंत्रेश्वरा स्वरा ओम यंत्रेश्वरा स्थिरा ओम तंत्रेश्वरा वरा नावेरा. शिव शिव शंकर हर हर शंकर जय जय शंकर दिगिरारा प्रिय तांडव शंकर प्रकट शुभंकर प्रलय भयंकर दिगिरारा.